Sahyadri vedh, बुलंद आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गणेश बोतालजी, संपादक Sahyadri vedh. आज आपण सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपमधून नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार उभे आहेत ते उमेदवार म्हणजे अमोल मोहिते साहेब. आणि आज आपण अमोल मोहिते साहेबांची या त्यांच्या सध्या चालू असलेल्या प्रचारामध्येच आपण एक त्यांची मुलाखत घेत आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
आज आपण साहेब भाजपमधून सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणात नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी उभे आहात. आपल्याला एकंदरीत आपली ही जी उमेदवारी आहे ती कशासाठी आहे?
माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच माननीय छत्रपती उदयनराजे भोसले यांनी भाजपच्या माध्यमातून मला अधिकृत उमेदवारी जाहीर केलेली आहे. एक तर काय आहे की ग्रासरूटला काम करणारा मी कार्यकर्ता आहे. मला लोकांच्या अडीअडचणीचे ज्ञान जास्त आहे. म्हणजे गेले 15 वर्ष मी नगरसेवक म्हणून काम करतो, पण मी जनरल पब्लिकमध्ये त्यांच्यात काम करू, त्यांच्यात राहून त्यांचं काम करायची माझी ख्याती आहे. म्हणजे विचारलं आपण कोणालासुद्धा आमच्या वॉर्डात जाऊन तर आपल्याला कळेल की बाबा का कशा पद्धतीने मी काम करतो किंवा काय करतो. बऱ्याचशा गोष्टींची आता म्हणजे 15 वर्ष मी काम करतो, त्यामुळे मला काही अडचणी त्याचं बऱ्यापैकी सगळी माहिती आहे. आता पाण्याचं युटिलायझेशनचा एक विषय आहे की जो आता कासची एक 2-3 किलोमीटर पाईपलाईन राहिलेली आहे, ती पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर शहराला जास्तीत जास्त म्हणजे 24/7चा आमचा माझा डोक्यात प्लॅन आहे, त्या दृष्टीनं काम करायचं आहे. परत आता आपण पाण्याचं नियोजन हे व्यवस्थित व्हावं. लोकांना आता अर्धा पाऊण तासच पाणी मिळतं आहे. आपल्या सातारा शहराच्या चहूबाजूनी पाणी आहे, पण ते पहिल्या ते कासचं धरण आत्ता उंची वाढल्यानंतर त्याचं पाणी वाढलं आहे, पण पाईपलाईन पूर्ण असल्यामुळे ती करता येत नाही. त्यामुळे ते एक पहिलं पूर्ण करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आरोग्याविषयी बरंचसं काम करायला लागणार आहे. आता पहिल्यासारखे कचरा कुंडा नसल्यामुळं शहरात फार काय कचरा असा पडून एका जागेवर गोळा होत नाही, पण तो जिथं सोनगाव डेपोवर होतो, एका ठिकाणी जिथं डंप केला जातो तिथं दुर्गंधी आणि बऱ्याचशा तिथं वास प्रचंड वास येतो. ह्याचं त्या कचऱ्याचं व्यवस्थित नियोजन करायला लागेल, त्याचं कसं विल्हेवाट लावता येईल याच्यावर काही काही प्रोजेक्ट आहेत, त्याच्यावर अभ्यास करून त्याचं एक नियोजन करायला लागेल.
बरोबर. साहेब, आता सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचार करत आहात, नगराध्यक्षपद म्हणजे नगरसेवक पदाचं काम करत असताना म्हणजे ते निवडणूक लढवत असताना स्थानिक त्या भागातले त्या वॉर्डचे प्रश्न असतात, परंतु सातारा नगरपालिकेचा नगराध्यक्ष या नात्याने तुम्ही आता उमेदवारी भविष्यातल्या भाजपचे उमेदवार म्हणून करत आहात. एकंदरीत सातारा शहराची परिस्थिती, सामाजिक परिस्थिती बघितली, भौगोलिक परिस्थिती बघितली तर प्रत्येक भागातले प्रश्न, प्रत्येक भागातल्या अडचणी वेगवेगळ्या आहेत. अशा अडचणी आपल्याला कुठल्या कोणत्या अशा जाणवतात की सामाजिक प्रश्न जाणवत आहेत, भौगोलिक प्रश्न, त्या त्या भागातले रस्ते असतील, पाणी पुरवठा वगैरे, कारण हा विषय हा एका वार्डपुरता मर्यादित नसून संपूर्ण सातारा शहराच्या विकासाची भूमिका ठेवून ही निवडणूक आपण नगराध्यक्ष पदाची लढवत आहात. काय सांगाल आपण याबाबत?
आता तसं जर पाहिलं गेलं तर एकंदरीत माझा वॉर्ड हा अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याशी आहे. तिथं येणारे प्रॉब्लेम हे वेगळे. तिथं वरनं डोंगरावरून येणारं पाणी, त्याबरोबर जे स्लायडिंग होतं, मातीवरनं वाहून येते, असे हे आमच्या भागातले प्रॉब्लेम आहेत. तिथं आम्ही काय केलं, तिथं आम्ही वॉल जवळजवळ बऱ्यापैकी जवळजवळ 4 ते 4.5 कोटी रुपयाचे आत्तापर्यंत आम्ही वॉल्स बांधलेले आहेत की जेणेकरून बाबा स्लायडिंग होऊ नये, लोकांच्या घरात पाणी जाऊ नये, असे बरेचसे गोष्टी. आता जर तुम्ही सदर बाजारमध्ये गेला तर सदर बाजारमध्ये पाण्याचा विषय एक महत्त्वाचा आहे, पण ते पाणी त्यांना येतं कुठं तर प्राधिकरणाकडनं येतं. असे डिफरन्स आहेत. म्हणजे वर आमच्याकडं नगरपालिकेचं पाणी आहे, खाली वेगळं पाणी आहे, असे बरेच वेगवेगळे डिफरन्स आहेत.
आणि एकंदरीत आता ही जी उमेदवारी आपण या म्हणजे या सातारा जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले साहेब महाराज साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले बाबा राजे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली दोघांच्या आपण ही निवडणूक पार पडत आहात. ह्या दोघांनी या सातारा जिल्ह्यामध्ये, या सातारा शहरामध्ये, तालुक्यामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. एकंदरीत आपल्याला कसं वाटतंय की जी महाराज साहेबांनी, या दोन्ही महाराजांनी जी कामं केलेली आहेत याचा फायदा आपल्याला सातारा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये होत आहे असं दिसतंय का आपल्याला?
नक्कीच नक्कीच याचा फायदा सातारा नगरपालिकेत आता म्हणजे आम्ही जेव्हा प्रचार करतोय त्यावेळेस आम्हाला लक्षात येतं आहे की आता पहिल्यांदी महाराज साहेब म्हणजे शिवेंद्रराजे मिनिस्टर नव्हते, त्यावेळेस आमची कामाची मर्यादा किती होती, 5 लाख 10 लाख इथपर्यंत. सातारा जर तुम्हाला माहिती, सातारा नगरपालिका ही फक्त टॅक्सवर चालते, पाण्याचे टॅक्स, परत तुमचे ॲडव्हर्टायझिंग टॅक्स, त्यामुळं आपल्याला निधी हा पूर्ण नसतो. पण तुम्ही पण पाहिलं असेल की एकंदरीत 3 वर्षात मिनिस्ट्री मिळाल्यानंतर किती मोठा फरक पडलेला आहे. आता ह्या आपण ह्या इथं उभं राहिलेल्या समोरचा रोडचं आत्ता कॉन्क्रिटीकरणाचं काम आत्ताच उद्घाटन झालेलं आहे, तो साधारण 52 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. म्हणजे 5 लाख कुठं आणि 50 कोटी कुठं, हा लगेच जमीन आसमानचा फरक कळतो. याच्या इथं हा रोड होत असताना ह्याला पूर्ण महाराज साहेबांनी त्याला वॉकिंग हे फुटपाथ धरलेला आहे, ब्युटिफिकेशन धरलेलं आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. म्हणजे आता एक तर दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या जे आपण वरच्या रोडनं जाता कास हे पर्यटन स्थळ आता आपलं जगप्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळं वरचा म्हणजे पोळे नाक्यापासून आपण वर गेलो, नगरपालिकेपासून ते बोगदापर्यंत एवढं ट्रॅफिक, प्रचंड ट्रॅफिक होतं. त्याच्यासुद्धा पहिल्यांदा महाराजांनी वर्कआउट केलं की बाबा आझादवाड्यापासून उड्डाण पूल आपल्याला समर्थ मंदिरपर्यंत किंवा पॉवर हाऊसपर्यंत असं काय करता येते का.
पण तिथं ते शक्य नसल्यामुळे घरं आहेत जवळ, घरं काय आपल्याला लोकांची घरं पाडून तिथून रस्ता करणं हे काही योग्य नाही आणि त्याला परमिशनसुद्धा मिळत नाहीत, लिटिगेशन होतात. त्यामुळं महाराजांनी आता दुसरा त्यात पर्याय काढला शिवेंद्रराजेंनी की आपलं मराठा पॅलेस जे हॉटेल आहे ते तसंच त्या गोळीबार मैदानावरून पाठीमागून असं वर जाऊन मंगळाच्या देवळाच्या इथं वर रोड जाणार आणि तसाच तो रोड बोगद्यापर्यंत जाणार. बोगद्यापाशी एक पूल होऊन ते ट्रॅफिक तिथून डायव्हर्ट होईल कासचं, म्हणजे जेणेकरून जे वरच्या रोडला जो लोड येतोय तो लोड कमी होईल. तसाच तो रिंग रोड मेढा रोडला जॉईंट होणार आहे आणि वरती कासचं कासला डायव्हर्ट होणार आहे. असे बरेचसे महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट हे मिनिस्ट्री मिळाल्यानंतर हा फरक आपल्याला जाणवत असेल, तुम्हाला सुद्धा जाणवत असेल की आपल्या RTO ऑफिसला जाताना पेट्रोल पंपापासून झालेला कॉन्क्रीट रोड म्हणा किंवा ह्या पोयनाका ते कनिष्क मोना स्कूलच्या इथलं कॉन्क्रिटीकरण, म्हणजे ह्याला हा कॉन्क्रिटीकरण ह्याला फंड 5 आणि 10 लाखात होत नाही.
म्हणजे बाबांच्या माध्यमातून मार्गी लागले ते विषय.
येस, बऱ्यापैकी म्हणजे मार्गी लागले आणि पुढं सुद्धा भविष्यात कॉन्क्रिटीकरणाकडं आपण जाऊ.
अगदी अगदी. साहेब, आता कुठली निवडणूक म्हणले की एक निवडणुकीचा अजेंडा असतो. आता तुमची निवडणूक म्हणजे तुम्ही जी निवडणूक लढवत आहात ते नगराध्यक्ष पदाची लढवत आहात, एक अजेंडा असतो, एक भूमिका असते. असं आपण आता कोणते सामाजिक प्रश्न असतील किंवा कोणती भूमिका घेऊन किंवा आपला कोणता अजेंडा आहे भाजप पक्षाचा की या निवडणुकीला आता आपण सामोरे जात आहात?
अजेंडा म्हणजे लोकांना समोर ठेवून लोकांच्या फायद्याची कामं करणे हा पहिला आमचा अजेंडा आहे. की पाणी व्यवस्थापन तुम्हाला जे सांगितलं की पाणी व्यवस्थापन हे पहिली मूलभूत गरज आहे. आता आपण घंटेवारी अर्धा तास एक तास अशा घंटेवारीत लोकांना पाणी देतोय, ते 24/7 करायचा प्रयत्न राहील. तसेच दुसरी गोष्ट जर बघितली आपण की वाढणारे गुन्हेगारी आणि त्या ज्या गोष्टी होतात महिलांचे चेन स्नॅचिंग आणि हे, तर याला आपण नगरपालिकेतर्फे आपण एक माझ्या डोक्यात प्लॅन आहे की बाबा CCTV कॅमेरे हे प्रत्येक ठिकाणं लावायचे की जेणेकरून बाबा कोणतेही गुन्हेगारांना त्याचा वचक बसेल की जर CCTV कॅमेरे लागले त्याचं प्रमाण चोऱ्यांचं कमी येईल. तसेच जे भटके कुत्रे आहेत आणि भटकी गुरं वाहनं आपण ज्या आपण शहरात फिरताना लक्ष देत असेल तुम्हाला, त्यासाठी कोंडवाडे आणि ह्या गोष्टी ह्या करणे आवश्यक आहेत. कारण बऱ्यापैकी कुत्र्यांचा इतका उद्रेक झालेला आहे की त्याच्यावर कंट्रोल काय राहिलेलं नाही आहे, तर तो थोडं कंट्रोलमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करू निश्चित.
बरोबर आहे सर. आता आपण या निवडणुकीला सामोरे जातात सातारा नगरपालिकेच्या, ही निवडणूक आपल्याला आव्हानात्मक वाटते का? कारण गेल्या अनेक वर्ष झालं प्रशासक नगरपालिकेवर असल्यामुळे ग्राउंडला नगरसेवक असताना तुम्हाला काम करायला थोडंसं प्रशासक असल्यामुळे अडचणी आल्या असतील असे म्हणजे वाटतंय, परंतु अचानक आता निवडणूक सामोरे आलेलं आहे, तर ही निवडणूक अनेक प्रश्नांवर आपल्याला आव्हानात्मक वाटते का?
असं काय फार मोठं आव्हान नाही, कारण मला प्रशासन कसं चालवायचं माहिती आहे, लोकांशी संपर्क कसा साधून लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे हे जी मला माहिती आहे, त्यामुळे फार काय मोठं आव्हान वाटत नाही. बऱ्यापैकी महाराजांनी जी कामं केली त्या गेल्या 3-4 वर्षात जी भाजपकडनं, देवेंद्र फडणवीसांच्याकडनं, नरेंद्र मोदींकडनं जे शहरासाठी फंड्स आलेत, त्यामुळं फार काय अडचण इलेक्शन म्हणून असं काय एवढं टाईट इलेक्शन काय वाटत नाही. Thank you.
अगदी अगदी. आत्ताच आपल्याला अमोल मोहिते साहेबांनी त्यांची भूमिका नगराध्यक्ष पदासाठी कशा पद्धतीने ते काम करत आहेत, प्रचार करत आहेत आगामी निवडणुकीसाठी हे सांगितले. साहेबांनी आम्हाला वेळात वेळ काढून दिला, त्याबद्दल धन्यवाद.
आपल्या भागातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahyadri vedh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.